सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः.
श्रीकृष्णांनी आपल्याला अध्यायाच्या अगदी सुरुवातीपासूनच सांगितलं आहे की जगात घडणाऱ्या घटना, वस्तू, व्यक्ती या आनंददायक किंवा दुःखदायक कधी नसतातच. फक्त आपल्या अहंकाराशी त्या जोडल्या गेल्या की त्या आपल्यावर परिणाम करतात. आणि त्यातही आपल्या मनाची महत्त्वाची भूमिका आहे. कारण अगदी प्रिय व्यक्तीचा मृत्यू झाला, पण घटना घडूनही आणि आपल्याच बाबतीत असूनही मनाला जोपर्यंत माहीत नाही, वार्ता तिथपर्यंत पोचली नाही, तोपर्यंत आपण अजिबातच दुःखी नसतो. म्हणजे दुःखद घटना आणि दुःखी व्यक्तिमत्व तयार होणे या दोन स्वतंत्र घटना आहे. आणि आपली पातळी कोणती यानुसार या दोन गोष्टींशी आपल्याला डील करता येत असतं. आपण अनुभव घेणारे आणि जगत आपल्याला अनुभव देणारा असा परिच्छिन्न दृष्टिकोन असणारे आपण जीव आहोत. सर्वत्र मी आहे हे सत्य कळलंय आणि मी सोडून जे जे आहे ते जगत मिथ्या असं साक्षीभावाने जागृत होऊन जो व्यक्ती जगतोय तो ईश्वर, आणि ज्यामध्ये जीव साधना करतोय परम सत्य अशा त्या ईश्वराची प्रार्थना करतोय, त्याला मागणे मागतोय, आर्त हाका मारतोय, ते आहे जगत. तत्वमसी या उपदेशात्मक महावाक्यावर विवेचन करताना मधुसूदन सरस्वती यांनी याला त्वंपद निर्णय असे म्हटलंय. म्हणून आपण स्वतःला परिच्छिन्न जीव मानतो. तिथून मग मनाला साधनेला लावायचं आहे की हे चैतन्याचं प्रगटीकरण आहे. वेगवेगळी फिल्म चालू आहे तरी पडदा कायम आहे. सिनेमा संपला तरी पडदा राहणारच आहे. सिनेमात आग लागली तरी पडदा काही जळणार नाही आहे. त्यामुळे स्टोरीमध्ये सुख असो की दुःख असो, सुखी किंवा दुःखी व्यक्तित्व हे पडद्यावर तयार होत आहे, पण पडद्याला त्याची अजिबातच गरज नाही आहे. आणि तसंही पहा, आपल्या आयुष्यात येणारे दुःखद प्रसंग आपलं सामर्थ्य प्रगट करत असतात. <clears throat> जसं रामायणातून <clears throat> रामचंद्राचा वनवास, सीतामातेचं अपहरण हे काढून टाकलं तर कहाणी किती रटाळ होईल. जसं काही शोले फिल्ममधून गब्बर सिंग हे पात्रच नाही, मग कसा होईल तो पिक्चर? मग आपण आपल्या आयुष्यात मात्र दुःखद प्रसंग टाळतो, कारण आलेल्या प्रसंगात आपलं व्यक्तित्व दुःखी करायचं की लढवय्या जेत्ता हे आपल्या हातात आहे हे आपण विसरूनच जातो. आणि मुख्य म्हणजे आपण स्वतः चैतन्य शक्ती म्हणजे तो पडदा आहोत. तो लढवय्या जेत्ता किंवा व्हिलन काहीच आपण नाही. आणि म्हणूनच श्रीकृष्ण सांगतात की ही युक्ती ज्याला गवसली आहे, कोणती, की जगाची घटना हे माझं प्रगटीकरण आहे.
त्यामुळे समुद्र जसं पाण्याचे प्रगटीकरण आहे हे पाण्याला कळल्यामुळे त्याला समुद्रात बुडण्याची भीती कधी वाटते का? आणि हे जो जाणतो तोच योगयुक्तात्मा. त्यालाच नीलकंठीमध्ये महायोग किंवा योगाधिराज असं म्हटलेलं आहे. तर अशा योगयुक्तात्म्याचा अनुभव काय आहे? तर सर्व भूतस्थ आत्मानम आणि सर्व भूतानीच आत्मनी, म्हणजे सर्वच भूतांमध्ये सृष्टीत असणारा आत्मतत्व मी आहे आणि सगळी सृष्टीच माझ्यात समाविष्ट आहे. जसं तत्वमसी हे उपदेशात्मक वाक्य आहे आणि अहम ब्रह्मास्मी हे अनुभवात्मक वाक्य आहे, तसंच सगळ्यांमध्ये मी आहे हे भगवंतांनी दहाव्या अध्यायात आणि माझ्यात सगळं काही आहे हे अकराव्या अध्यायात पुढे विस्तृतपणे आपल्याला सांगितलंच आहे. तर जसं सोन्याची विविध आभूषणं केली, सर्वांमध्ये सोनं आहेच, मग सोन्याचा अनुभव काय की ही सगळी आभूषणं म्हणजे मीच आहे. सोने असा उल्लेख केला की जगातली सगळी आभूषणं, इतकंच काय <clears throat> अप्रगट रूपामध्ये ओआरमध्ये जे सोनं आहे तेही त्यात आलंच, म्हणजे सगळं माझ्यात समाविष्ट आहे आणि मी सगळ्यांचा आधार आहे. हे एकदा ठरलं की मग आभूषण जिरेटोप आहे की पैंजण आहे याला काही अर्थच उरत नाही. मला डोक्यावर घेतलंय म्हणून अभिमान नाही आणि पायात घातलं म्हणून दुःख नाही, कारण या गोष्टींमुळे माझी किंमत ठरतच नाही. हे एकदा मला लक्षात आलं की द्वैतच संपलं. कारण जगताशी द्वैत आहे तोपर्यंत कामना निर्माण होते, भय वाटू शकतं, क्रोध येऊ शकतो, त्याला जपून ठेवायची जबाबदारी येते. पण मी आणि जगत ही परिच्छिन्नता द्वैत्य द्वैत आहे तोपर्यंत या जगाची मला कामना वाटणारच, राग येणार, भीती वाटणार आणि माझं अस्तित्व टिकवण्याची मी सतत धडपड करत राहणार. पण हे जगत माझं प्रगटीकरण आहे हेच तर मला समजून घ्यायचं आहे, हीच तर साधना आहे. जसं मी मला स्वतःला मिळवण्यासाठी काही प्रयत्न करीन का? काहीही झालं तरी मला स्वतःची भीती वाटेल का? आपण जरी असं म्हटलं की मलाच माझा राग आला तरी तो राग म्हणजे काय, आपल्या असह्यतेची जाणीव फक्त असते, पण स्वतःला स्वतःचा राग कधी येत नाही. आणि मीच मला स्वतःपासून हिरावून तरी कशी घेणार? म्हणजे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत या सगळ्या गोष्टी काही लागणार नाही. मग या स्वतःवरच्या प्रेमाचंच थोडंसं एक्सटेन्शन केलं की ममता जागृत होते. मग मी माझ्या मुलांवर, कुटुंबांवर, नातेवाईकांवर प्रेम करते. पण पुन्हा हे माझे आणि बाकीचे परके हे द्वैत आलं. पण जेव्हा ही ममता एक्सटेंड होते सर्व सृष्टीच या ममतेमध्ये इन्क्लूड होते. तेव्हा असते समता आणि त्यामुळे द्वैताचा प्रश्नच येत नाही. मग आपल्याच मुलाचे दुर्गुण जसं आपण नेहमी डोळ्याआड करतो, उलट त्याच्यातला काहीतरी चांगला पॉईंट शोधतो, त्याच गोष्टी कौतुकाने सांगतो, तसं जगातल्या प्रत्येकच गोष्टी आपल्यातच इन्क्लूड आहे म्हटलं की आपल्याला त्याच्या सगळ्या गोष्टींचं फक्त कौतुकच वाटतं. आमच्याकडे मुकुंदबुवा रामदासी हे माझ्या आईचे सद्गुरू समर्थ त्रिशताब्दीच्या निमित्ताने विदर्भ प्रमुख म्हणून नेमले गेले होते. तेव्हा ते विदर्भातल्या छोट्या मोठ्या खेड्यापाड्यातून प्रचार प्रसार करायसाठी फिरायचे. त्यांना असा दुर्धर रोग होता की हात पाय दोन्ही लुळे, त्यामुळे इतरांनी दिल्याशिवाय त्यांना पाणीही पिता यायचं नाही. परंतु तरीही कुठून कसे सेवेकरी बरोबर यायचे आणि मोबदला न घेता त्यांची नेहमी सेवा करायचे. आणि त्यांना विचारलं की ते हसायचे आणि म्हणायचे की म्हणून आम्ही रामदास, श्रीरामचरणी आमचा विश्वास, कोसळून पडो आकाश आणिकाचे आस न पाहू. ते म्हणायचे की तुम्हाला तुमचं स्वतःचं एक घर आहे आणि म्हणून हे घर तुमचं आणि इतर तुम्हाला परकी असतात, पण आम्हाला स्वतःचं घरच नाही, त्यामुळे जगातली सगळी घरं आमच्या दृष्टीने सारखीच आहेत आणि यालाच म्हणतात सर्वत्र समदर्शना. एकाच परिच्छिन्न वस्तूला आपण पकडून ठेवलं की द्वैत आपोआप आलं आणि ती सोडून दिली की आपला परका भेदच संपला आणि सर्वत्र समदर्शन व्हायला सुरुवात होते. कारण की गीतेमध्ये वेळोवेळी आपल्याला सांगितलंय की सगळ्यात मोठा असा एकच रोग आहे, तो म्हणजे ममता, आणि त्यावर उपाय आहे समता, समदर्शना. या पुढच्या दोन श्लोकांमध्ये श्रीकृष्णांनी विशेष भर देऊन या समदर्शनाबद्दल विशेष चर्चा केलेली आहे, ती आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.